Welcome to Rashmi's Rasoi. कधी बाजारात मच्छी कमी असली किंवा आपल्याला बाजारात जायला कंटाळा आला तर आम्हा आगरी कोळी लोकांना कधीच टेन्शन येत नाही, कारण का आमच्या घरात सुकी मच्छी नेहमीच भरलेली असते. म्हणून मुद्दामच आज मी तुमच्याबरोबर सुक्या करदीचं कालवण कसं बनवायचं ही रेसिपी शेअर करणार आहे. आणि ह्या का करदीच्या कालवणासोबत आपण तांदळाची भाकरी आणि अंड्याची पोळी हा आमचा मेन बेत असतो. त्यामुळे हे करदीचं कालवण आपण कसं बनवायचं ते बघण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आमच्या आगरी कोळी पद्धतीचं मसाल्यातल्या सुक्या करदीचं कालवण करण्यासाठी आपण सुकी करदी घेतली आहे. ही मी निवडून अशी गरम पाण्यात पंधरा ते वीस मिनिटासाठी हे बघा अशी छान भिजवून घेतली आहे, म्हणजे ती लवकर शिजली जाते. नंतर एक कांदा आपण चिरून घेतलाय, सहा ते सात लसणाच्या पाकळ्या चेचून घेतल्यात, दोन हिरव्या मिरच्या देखील कापून घेतल्या आहेत, दोन ते तीन कोकमाची टापं, एक टोमॅटोच्या फोडी करून घेतल्यात, दोन टेबलस्पून आपण तेल वापरणार आहोत, अर्धा चमचा हळद, एक ते दीड चमचा घरचा हा आगरी कोळी मसाला आहे, चवीप्रमाणे मीठ. नंतर एका बटाट्याच्या फोडी करून घेतल्या आहेत, त्या देखील कालवणात वापरणार आहोत आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीर यूज करणार आहोत. कालवण बनवायला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. ही बघा, करदी घेताना ना कधी पण असा ना हा लाईट येल्लो कलर हवा, म्हणजे अगदी काचेसारखी फ्रेश अशी ही करदी हवी आहे, तरच वर्षभर नीट टिकते. आणि वर्षभर अशीच करदी ही राहण्याकरता तुम्ही फ्रीझरमध्ये डब्यात किंवा फ्रीजमध्ये ठेवू शकता. ही गेल्या वर्षी घेतलेली करदी आहे, ही बघा आत्ता पण ह्याचा कलर अगदी जसाच्या तसाच आहे आणि अगदी ताजी करदी असल्यामुळे ही भिजवून घेतल्यावर पण बघा कसं सुंदर अशी ही करदी दिसते. आता लगेचच कालवण बनवायला सुरुवात करूया. गॅसवर आपण हे एक पातेलं गरम करत ठेवलं आहे कालवणासाठी. ह्याच्यात दोन टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत. तेल पण छान गरम झालं आहे. आता ह्याला फोडणीला आपण लसूण घालणार आहोत. लसूण तेलावर अगोदर थोडासा परतून घेऊया. लसूण परतून झाला की ह्याच्यामध्ये आपण हा बारीक चिरलेला एक मीडियम साईजचा कांदा आणि दोन हिरव्या मिरच्या फोडणीला घालूया. कांदा छान लो फ्लेमवर आपल्याला शिजवून घ्यायचा आहे.
हे बघा, कांदा पण आपला छान शिजला गेलाय. आता ह्याच्यामध्ये हळद, नंतर हा घरचाच आगरी कोळी मसाला आहे हा ॲड करणार आहोत. ह्या मसाल्यात गरम मसाले व्यवस्थित असतात म्हणून वरून मी आणखीन एक्स्ट्राचा गरम मसाला यूज नाही करत. हळद आणि मसाला तेलावर छान आपल्याला परतून घ्यायचंय. परतून झालं की गॅसची फ्लेम थोडी लोवर करून घेते मी. आता ही कर्दी आहे ना, मी भिजत ठेवताना स्वच्छ तीन ते चार पाण्यात धुवून मग गरम पाण्यात भिजत ठेवलेली. आता ही कर्दी ॲड करूया. कर्दी एकदम मोठी घेण्यापेक्षा ना अशी मीडियमची कर्दी घेतली का ही चवीला पण खूप छान लागते. आता या कर्दीसोबतच हे टोमॅटो ॲड करणार आहोत. नंतर हे बटाट घालते. बटाट टोटली ऑप्शनल आहे, पण तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे का आम्ही आगरी कोळी लोक मच्छी असो किंवा भाजी, बटाट आम्हाला आवर्जून लागतंच लागतं. आता कर्दी छान आपल्याला मिक्स करून घ्यायचे मसाल्यामध्ये. हे बघा, मिक्स करून झाली ना का ह्याच्यावर आपण झाकण ठेवूया. कधीच ना साधं पाणी आपण डायरेक्ट मच्छीमध्ये घालायचं नाही. आता ह्या झाकणावर पाणी ठेवते आणि एक तीन ते चार मिनिटासाठी लो टू मीडियम फ्लेमवर आपण वाफ काढून घेऊया. म्हणजे हे पाणी पण थोडं गरम होईल आणि आपल्या कालवणाला छान मग तरी पण येते. दोन ते तीन मिनिटं झालेत, तुम्ही बघू शकता. हे बघा, झाकणावरचं पाणी गरम झालंय. आता झाकण काढून बघूया आपण. हे बघा, तुम्ही बघू शकता कालवणाला पण कसं छान तेल सुटलंय. आता हे गरम पाणीच आपण ह्या कालवणात घालणार आहोत. कालवण थोडं मी मिक्स करून घेते पळीनी. गॅसची फ्लेम आता मी हाय करते. चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. टोमॅटो तर आपण घातलाच आहे, पण चवीसाठी अगदी दोन कोकमाची टोपं ॲड करते.
व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता पुन्हा हे झाकण ठेवणार आहोत. गॅसची फ्लेम लो करते. झाकणावर पाणी ठेवून बटाट आणि करदी छान शिजवून घ्यायची आहे. पाच ते सहा मिनिटं झालेत आपण हे कालवण शिजत ठेवलंय. झाकण काढून बघूया. हे बघा, झाकणावरचं पण पूर्ण पाणी आपलं व्यवस्थित वाफलं हे गेलंय. आणि एका बाजूला तुम्ही बघू शकता भाकरी आपण बनवत ठेवली आहे. कालवण थोडं मिक्स करून घेते आणि बटाटा चेक करूया आपण. हे बघा, बटाट पण अगदी व्यवस्थित शिजलं गेलंय. आणि एका बाजूला बघा कशी सुंदर अशी टम्म आपली भाकरी देखील फुगली गेली आहे. आता कालवणाखालच्या गॅस मी हाय केला आहे. थोडीशी कोथिंबीर ॲड करते आणि एक छानशी हाय फ्लेमवर उकळी काढून घेते. एका बाजूला आपली भाकरी देखील तयार झाली आहे आणि कालवण देखील तयार झालं आहे. आता कालवणाच्या खालचा गॅस बंद करते आणि वाफ थोडी कमी झाली की हे कालवण आपण सर्व करणार आहोत. हे बघा, कालवणासोबत सुंदर अशी टम्म फुगलेली भाकरी पण आहे. झाकण काढून बघूया कालवणाची वाफ कमी झाली आहे काय. हे बघा, वाफ कमी झाल्याबरोबर किती सुंदर अशी तरी आली आहे आपल्या ह्या सुक्या करदीच्या कालवणाला. अगदी दोन टेबलस्पून तेल वापरूनच गरम पाणी घातल्यामुळे हे बघा किती सुंदर चमचमीत असं सुक्या करदीचं कालवण आपलं तयार झालंय. तयार झालेलं हे कालवण आपण ह्या सर्विंग बोलमध्ये सर्व करणार आहोत. हे कालवण तुम्ही चपाती, भाकरी किंवा भातासोबत देखील खाऊ शकता. तुम्हाला पण मी बनवलेलं हे आमच्या आगरी कोळी पद्धतीचं सुकं करदी आणि बटाट्याचं कालवण आवडलं असेल तर तुम्ही पण नक्की आमच्या पद्धतीने एकदा तरी हे कालवण घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे सुक्या करदीचं कालवण कसं झालंय ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या सुक्या करदीच्या कालवणाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.